नमस्कार मंडळी, चला तर पाहूयात भन्नाट मराठी विनोद. स्मार्ट नवरा. बायको नवऱ्याला म्हणते, तुमचं लक्ष आजकाल माझ्याकडे नाहीच आहे. नवरा, अगं लक्ष आहे, पण मी ते तुझ्या खर्चांवर केंद्रित केलंय. टी व्ही विरुद्ध बायको. बायको नवऱ्याला विचारते, माझ्यात आणि टी व्हीमध्ये काय फरक आहे? नवरा म्हणतो, टी व्ही मी रिमोटने कंट्रोल करतो आणि तुला तोंडाने. लग्न म्हणजे गुंतागुंतीचा खेळ बरं का. बायको म्हणते, लग्न झाल्यावर आयुष्य कसं वाटतं? नवरा, जसं गुगल मॅपचा आवाज बायको देत असेल. टर्न राईट, नाही नाही लेफ्ट जा, अरे चुकलास की. जेवणाचं रहस्य. बायको विचारते, जेवण कसं झालं? नवरा त्यावर उत्तर देतो, झणझणीत. तोंड जळलं, डोळे पाणावले आणि मनात आलं, आईच्या हातचं जेवण किती सुंदर असायचं. बायकोनं नवऱ्याला धुधू धुतलं. नवऱ्याचं स्वप्न. नवरा, मी स्वप्नात पाहिलं की मी सुखी आहे. बायको म्हणते, आणि मी? नवरा, तू कामाला गेली होतीस. बायकोचा राग. बायको नवऱ्याला म्हणते, तुमच्या डोळ्यात मला प्रेमच दिसत नाही. नवरा, अगं ते प्रेम नाही, भीती आहे, राग आल्यावर काय करशील याची. हटके Joke. बायको नवऱ्याला विचारते, अहो मी बरी दिसते का? नवरा म्हणतो, तू दिसलीस की मला आठवतं, देव खूप क्रिएटिव्ह आहे, पण तो कधी कधी ट्रायल व्हर्जन पण लोकांवरच टेस्ट करतो. माझी आई. बायको म्हणते, अहो मी तुमचं सगळं ऐकते, पण माझी आई काय म्हणते? नवरा, अगं तिचा विचार तू एवढा का करतेस? बायको, कारण तिचं डोकं वापरूनच ती मी भांडते. सिरियस का झालाय? बायको नवऱ्याला म्हणते, आज इतके सिरियस का झालात? नवरा, काही नाही गं, फक्त विचार करत होतो. बायको, कसला विचार? नवरा म्हणतो, माझ्या लग्नाचं रिटर्न पॉलिसी होती का?
बायको नवऱ्याला म्हणते, अहो माझं तोंड बघून काहीतरी बोला ना. नवरा, काहीतरी? हे बघून तर मी आता काहीच बोलू शकत नाही. गोड बोलणं. बायको, तू आता फार गोड झालाय. नवरा म्हणतो, हो, कारण मी वाचतोय शांतता कशी टिकवावी. बायको म्हणते, मग मी गप्प बसेन. नवरा, त्या पुस्तकाचं पहिलं यश. आठवणीतली बायको. नवरा म्हणतो, मला कॉलेजची मैत्रीण आठवतीय. बायको, आणि मला बेलन. नवरा, का गं? मारायची आठवण आली ना? नवरा तिथून धूम पळाला. व्हॉट्सॲपवरील भांडण. बायको, तू सीन करून रिप्लाय का नाही दिला? नवरा, मी घाबरलो होतो. बायको, का रे? नवरा म्हणतो, कारण स्टेटस खवळले आहे असं होतं.